सर्व गावातील महिला मंडळ, पुरुष मंडळ, सर्व लहान थोर सर्वांनी या ठिकाणी या कार्यक्रमाला हजर व्हा. सुंदर असा कार्यक्रम आहे, 2 तासचा भारूड, श्री संत एकनाथ महाराज यांचं भारूड आपल्यासमोर सादर होणार आहे. त्यातून प्रबोधन, सोंगी भारूड, विनोद, सर्व कार्यक्रमाची भेळ करून लोकांना मेळ लावून देणार हे भारूड आपल्यासमोर सादर होणार आहे. सगळ्यांनी या कार्यक्रमाचं सुवर्ण संधी घ्या, कोणी डावलू नका. ऐशा लाभा जो चुकला तुका म्हणे वाया गेला, म्हणून हे लोंढे परिवाराने हा कार्यक्रम ठेवलेला आहे सुंदर. ज्यांच्या प्रित्यर्थ हा कार्यक्रम आहे, वैकुंठवासी आमचे नामदेवराव दिगंबरराव लोंढे उर्फ मामा, मामांचा हा प्रथम सोहळा, पहिलं वर्ष श्राद्ध, त्यानिमित्त आज भारुडाचा कार्यक्रम आगळा वेगळा कीर्तनाच्या माध्यमातून बरेच लोक कीर्तन ऐकतात. भारूड काय असते, त्याचं प्रबोधन काय असते भारुडाचं, नाथबाबांचं, हे आपल्यासमोर सादर होणार आहे. सर्वांनी तन्मन धनानं या कार्यक्रमाला सगळ्यांनी हजर राहा. 2 तासचा कार्यक्रम आहे. 9:15 वाजले तर 11:15 वाजेपर्यंत कार्यक्रम होणार आहे. अर्थात 2 घंटे कार्यक्रम होईल. जर तर लांबलं तर 11:30 वाजेपर्यंत, लयच जर लांबलं तर वाजले की 12 वाजेपर्यंत, म्हणजे 12च्या आतमध्ये कार्यक्रम पूर्ण होईल. सर्वांनी याची नोंद घ्या. सुंदर कार्यक्रम होणार आहे. कोणीही घरी थांबू नका, सगळ्यांनी पुढे बसा. हो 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 हरे हरे राम. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया ठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. ज्या ज्या ठिकाणी मन जाये माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. श्रीनाथ यांचा अधिकार ऐसा, पाणी भरितो देव द्वारकेचा. तयाच्या चरणावरी ठेविला माथा, नमस्कार माझा सद्गुरु एकनाथा. पुंडलिका वरदे
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ
भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज
की जय. की जय.
एकनाथ महाराज छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज बोल भवानी माता आश्रमय बहिणी की भारत माता शिव हर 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 महादेव.
की जय. की जय. की जय. की जय. जय. की जय.
बोल रे भाई सब संतन पवन सुत हनुमान महाराज
की जय. की जय.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण
जय जय राम जय जय राम जय जय राम.
जय जय राम जय जय राम जय जय राम.
जय जय राम जय जय राम जय जय राम.
जय जय राम जय जय राम जय जय राम.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
रूप पाहता लोचनी झाले हो साजने. बहुत सुकृताची जोडी मन विठ्ठले आवडे तो
विठ्ठल बरवा तो माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
बाप रखुमादेवी वर, बाप रखुमादेवी वर, वर तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा.
देवीवर बाप रखुमादेवी वर, वर तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
जय जय राम कृष्ण हरी,
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
जय जय राम, जय जय राम. सुरुवात झाली कार्यक्रमाला. वंदन करूया आदिमा शक्तीला. भक्ती करताना शक्ती पाठीमागं राहिली पाहिजे. ते शक्तीची ताकद जगात कुठेही फिरा, सदैव ही ताकद पाठीमागं राहते. म्हणून आपल्या गावची आदिमा शक्ती, तिची भक्ती भक्ती करण्याकरता प्रार्थना करूया आदिमा शक्तीला. सुरुवात करूया आपल्या कार्यक्रमाला. देवाला हजार नाव येतं, अनंत हे नाम ज्या. कुणी किटाई म्हणतंय, कुणी इटाई म्हणतंय, कुणी कृष्णाई म्हणतंय, कुणी येडाई म्हणतंय, कुणी तुकाई म्हणतंय, अनेक नावं येतं, कुणी आश्रय म्हणतंय. देव मात्र एकच आहे. पार्वतीने अवतार धरले देवीच्या माध्यमातून. त्या देवीला प्रार्थना करूया. पांडुरंगाला लोक म्हणतात, ये ग ये विठाबाई, माझ्या पंढरीची आई, भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणेची गंगा. पुणे देवानं या देवीनं काय केलेलं आहे ऐकूया. गोंधळ घालताना कसा गोंधळ घातला? स्वर्ग मृत्यू पाताळ याचा मंडप घातला.
स्वर्ग मृत्यू पाताळ याचा मंडप घातला.
चारी वेदाचा फुलवरा बांधिला.
चारी वेदाचा फुलवरा बांधिला हो.
33 कोटी देव चामुंडा उधो उधो म्हणती हो.
33 कोटी देव चामुंडा उधो उधो म्हणती हो.
उधो बोला, उधो बोला, उधो बोला, उधो बोला, उधो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो.
उधो बोला, उधो बोला,
उधो बोला, उधो बोला, उधो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो.
उदो बोला, उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो. उदो बोला, उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो.
जुशू संबळ घेऊन आनंदे नाचती हो.
त्रिशूळ संबळ घेऊन आनंदे नाचती हो.
88 सहस्र ऋषी निवट्या तिष्ठती हो.
88 सहस्र ऋषी हो.
शास्त्र पुराणे अनुवादी तुझा गोंधळ मांडिला हो.
तुझा गोंधळ
उधो बोला, उधो बोला, उधो बोला, उधो बोला, उधो बोला, उधो बोला कृष्णाबाई माऊली.
उदो बोला, उदो बोला, उदो बोला, ए उदो बोला, उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो.
उधो बोला, उधो बोला, उधो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो. आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाला दाटी हो.
आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाला दाटी हो.
रत्नेरी गोटा शोभे वाळवंटी हो.
पुंडलिक देवता शोभे वाळवंटी हो.
एका जनार्दनी अंबा उभी करते उभी कटी हो.
एका जनार्दनी अंबा उभी करते उभी कटी हो.
उधो बोला, उधो बोला, उधो बोला, उधो बोला, उधो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो.
उदो बोला, उदो बोला,
उधो बोला, उधो बोला, उधो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो.
उदो बोला, उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई.
उधो बोला, उधो बोला, वा वा, क्या बात आहे. सुंदर कार्यक्रम, सिस्टीम भारी आहे, जबरदस्त. आमचे एकनाथ महाराज वाजण्या करतायत, जबरदस्त आणि सुंदर. आमचे अभिषेक महाराज सुंदर अगदी अर्गम वाजतात, त्यांना धन्यवाद आहे. आणि आपण ऐकणारे सगळे सुज्ञ येतं. महिलांना थोडा त्रास होतो या साऊंडचा, नाही का? पाठीमागे थोडा आवाज येते जास्त. आणि तुम्हाला त्रास होतोय, मला जर आवाज कमी केला तर मला त्रास होतोय. एक तरी कोणतरी होणारच नाही का? आणि मीडिया चालू आहे, म्हणजे मीडियामध्ये कार्यक्रम येणार आहे, महाराष्ट्रभर या कार्यक्रमाचा प्रसार होणार आहे. म्हणून चॅनल चालू आहे आपल्यासमोर. सगळे सुंदरपणे कार्यक्रम ऐकायचा, गडबड कोणी करायची नाही. हे नामदेव मामाची सुंदर असं पुण्यतिथीचा पर्व काळ आहे. ही पहिली पुण्यतिथी आहे आणि पुण्यतिथीमध्ये आमच्या सरांना त्यांच्या परिवारानं अट्टहासाने कार्यक्रम ठेवलेला आहे. याचसाठी केला होता अट्टहास आणि शेवटचा दिस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावलं इसावा, खुंटलिया धावा तृष्णेची या. माणूस गेल्यापासून 12 महिन्यानंतर प्रथम वर्ष श्राद्ध असतं. प्रत्येक महिन्याला पितूर असतो. पितराच्या माध्यमातून तो जीव दर महिन्याला आपण पितृजीव घालतो आणि ते जीव घातलं की त्यांना पोहोच होतं. 12 महिने ते जाऊ शकत नाहीत वरी. अंतिम त्यांच्या सूक्ष्म रूपामध्ये ते असतात. सगळे परिवार ते पाहतेत, गाव पाहतेत, परिवार पाहते, शेती पाहतेत, सगळे. 12 महिने ते जात नाहीत आपल्यातून. त्यांचा वर्षश्राद्धाचा कार्यक्रम झाला, पिंडदान दिलं, पिंडपदावरी दिला आपुल्या करी, माझे झाले गयावर्जन, पिटले पितराचे ऋण. मुलानं तो कार्यक्रम पार पाडला वर्षश्राद्धाचा, पण त्यांना पुढची गती चांगली प्राप्त होती. आणि गती चांगली प्राप्त होण्याकरता या केलेला अट्टहास या परिवारानं मामांच्या जीवनाला चांगली गती प्राप्त व्हावा म्हणून आपण ईश्वराला प्रार्थना करूया, आदिमाशक्तीला प्रार्थना करूया. आमच्या नामदेव मामांची जीवनज्योत ईश्वरानं त्यांच्यात विलीन करून घ्यावा आणि त्यांना चांगली गती प्राप्ती व्हावा याच्याकरता आपण प्रार्थना करूया ईश्वराला. सुरुवात करूया आपल्या कार्यक्रमाला. सर्वांनी शांत बसायचं, भरपूर हसायचं, कुणी उठून जायचं नाही. उठून कुणी जाईन त्याला चिकनगुन्या होईल. कुणी जर उठून गेलं तर नक्की चिकनगुन्या होईल. आता बेमारी लई लई दिवस झाले बेमारीला. आता नवीन बेमारी आली, त्याच्यावरती करोना आला, त्याच्यावर अनेक अनेक बेमारी आल्या. चिकनगुन्या लोक जास्त भ्यायचे. खाली बसले की उभाच राहता येत नव्हतं. एखादा माणूस जर बाथरूमला गेला वापस येता येत नव्हतं. इतकी बेमारी बेकार होती नाही का? आणि या बेमारीतून आपण आलो होतो.
करोनाच्या कालामध्ये आपण त्यातून आलो होतो. म्हणजे अनेक जन्माचं आपलं पुण्य आपल्या कामा आलं. अनेक लोक गेले महाराज, करोनाच्या कालामध्ये अनेक लोक गेले, पण आपण जिवंत येतं हे आपली पुण्य आहे. आपण चांगलं काहीतरी केलंय लोकांकरता, लोकांकरता काहीतरी केलं मी ईश्वरानं जीवन आपल्याला दिलंय, अर्थात या आयुष्य आपल्याला दान केलंय. आयुष्याचे साधने सच्चिदानंद पदवी घेणे, म्हणून या जन्मात करता येतं सगळं, पण चांगलं काम करा. खरा तो एक धर्म जगाला प्रेम अर्पावी, प्रेम द्या आणि प्रेम घ्या, जगात नाव निघन धन्य माता पिता तयाची या. म्हणून या मुलानं सुंदर असं प्रेम या गावाला दिलेलं आहे, यांच्या मुलानं मामांच्या, म्हणून या प्रेमाची पोच पावती म्हणून आपल्यासमोर हा प्रथम सोहळा भारुडाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमचे गुरुबंधू आमचे विकास पाटील देशमुख त्यांच्या माध्यमातून आमचे सर लोंढे सर आदी करून सर्व त्यांचा परिवार सर्वांच्या माध्यमातून माझ्याकडे आली सेवा. आणि नंतर बरं वाटलं, मस्त अगदी व्यवस्थित व्यवस्था पदशीर. आमचे देशमुख सरांचे भाऊ इथं कार्यक्रमाला, वसंत भाऊ का, वसंत भाऊ इथं, पण ते जरी नसले तर ते आहेत, ते गेले तर आता आंबेजोगाईला काहीतरी कारणास्तव गेले तर, पण भाऊ आहे त्या कार्यक्रमाला. आधी करून सर्व त्यांचे सहकारी, सरांचे सहकारी सर्वांना धन्यवाद देतो. 15 वर्षापूर्वी एकदा आलतो मी तुमच्या गावाला, आमच्या भाऊंच्या आईची पुण्यतिथी होती नाही का, कार्यक्रम होता आणि त्यानिमित्त मला आणलं होतं. तेव्हा मी 65 किलो होतो. किती? 65 किलो. आता एकच किलो कमी, कशाला? 1 क्विंटलला. मी तेव्हा घरचं खायचो, वजन कमी वाढलं माझं. मी तेव्हा घरचं खायचो, आता बाहेरचं खातो म्हणून इतका वाढला. हो, आता पुढच्या वर्षी तर काय सांगता येईल, येतो का नाही येतो काय माहिती. 1 क्विंटल कमी, डॉक्टर म्हणला 1 क्विंटल होणं आणि मरून जाणं सगळंच. म्हणून आता जीवाला जपणं हे महत्वाचं काम आहे. म्हणून ईश्वराने मला अगदी ताकद दिली. मला सुगर नाही, बीपी नाही, कुठलं रोग नाही, काय नाही, काय नाही. हे तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे. दररोज भारुड करतो मी, दररोज 12 महिन्यामध्ये 9 महिने माझे कार्यक्रम सारखे सुंदर चित्र चित्र पात्र करीत नाही, लोकांना प्रबोधन, विनोद, हे कॉमेडी जबरदस्त आपल्यासमोर सादर करूया. एक अभंग महिला करता ऐकूया. बाईचं माहेर आणि सासर काय असतं. माहेर जसं तसं सासर, संसाराला लागोय नजर, तोच हाय ग आमच्या दैवाला दैवाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. बाईचं माहेर ते कोणतं? बापाचं घर बाईचं माहेर, पण सगळ्याचं माहेर ते कोणतं? जाईन गे माये तया पंढरपुरा आणि भेटेन माहेरा आपुलिया. आपुल्या माहेरा जाईन मी आता आणि निरुपया संत हाती आला. ती माहेर कुठे? माझे माहेर पंढरी आहे भीवरीच्या तिरी. तिथं कोण कोण आहे? माझी बाप आणि आई, माझी विठ्ठल रखुमाई. पुंडलिकराय बंधू त्याची ख्याती काय सांगू, बहीण माझी चंद्रभागा, करीतसे पापभंगा, एका जनार्दनी शरण, करी मायराची आठवण, म्हणून जाते मी भेटाया विठू माऊलीला हो, जाते मी भेटाया विठू माऊलीला
हो, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला.
जाते मी भेटाया विठू माऊलीला हो, भेटाया विठू माऊलीला.
जाते माहेराला
याच वाटाने जाती दिंडी ज्ञानोबाची, उधळण होती आबीर बुक्याची,
उधळण होती आबीर बुक्याची, उधळण होती आबीर बुक्याची.
जाते मी भेटाया विठू माऊलीला हो, जाते मी भेटाया विठू माऊलीला.
जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला.
झाडांनो झुडपांनो फुला गोईलीनो, पंढरीची वाट मला दावा ग चिमण्यानो.
पंढरीची वाट मला दावा हो पंढरीची वाट मला दावा हो.
जाते मी भेटाया विठू माऊलीला हो, जाते मी भेटाया विठू माऊलीला.
जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला.
इंडिया पातकाच्या उसळती लाटा, जनी मने पांडुरंगा मजला भेटा.
म्हणे म्हणे पांडुरंगा मजला भेटा. म्हणे म्हणे पांडुरंगा मजला भेटा.
जाते मी भेटाया विठू माऊलीला हो, जाते मी भेटाया विठू माऊलीला.
जाते माहेराला, जाते माहेराला.